वर्कआउट, 20% 80% आहार. मार्गदर्शन.
यांनी मॅडम यांचा बिफोर आणि आफ्टर शेअर होतोय पहा. Yes, amazing amazing sir.
मग ते म्हणले की उठून.
सुरुवातीच्या मॅडम आणि आता लाईव्ह एक्सरसाइज करताना मॅडम पाहू शकताय तुम्ही, खूप जबरदस्त असा बदल आहे. तब्बल 12 किलोचा फॅट फॅट कमी केलेले आहेत मॅडम मध्ये खूप छान असा बदल झालाय. आणि मी ते डिस्क्लेमर देऊ इच्छितो, व्यक्ती परत्वे प्रत्येकाला वेगवेगळा अनुभव येऊ शकतो, प्रत्येक वेगळं असतं. हा इथे डिस्क्लेमर देऊ इच्छितो. अतिशय छान असा रिझल्ट मॅडम यांनी यांच्यामध्ये बदल झालेला आहे. मॅडम, तुम्ही यामध्ये ज्यावेळेस फिटनेस फॅमिलीत आलात, दुसरा पाहू शकता मॅडम यांचा before after. Yes, very nice, very nice, जबरदस्त, खूप छान असा बदल दिसतोय मॅडम. बिरादार मॅडम यांनी जबरदस्त असा रिझल्ट काढलेला आहे. मॅडम, त्याच्यासाठी तुम्ही काय केलं? पूर्वीची लाईफस्टाईल आणि आताची लाईफस्टाईल यामध्ये काय?